नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला चौकोन प्रकार तिसरा शिकवणार आहे. त्या प्रकारामध्ये चौकोन विणून विणून एवढा मोठा आणि असा तयार होतो. तो कितीही मोठा होतो, आपल्याला तसं काही नाही, पण मी एवढा मोठा तुम्हाला करून दाखवला आहे आणि हा चौकोन मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याच्यासाठी मी छोटे छोटे चौकोन तयार करून घेतलेले आहेत. हा एक चौकोन आहे, कलर बदल करून कसा दिसतोय पहा. हा एक आहे कलर बदल केलेला, कसा दिसतोय पहा. आणि हे सिंपल साधे दोन आहेत एकाच कलरमध्ये, ते कसे दिसतात पहा. आणि यातलाच एक प्रकार मी छोटासा तुम्हाला करून दाखवते, तुम्ही पहा आता. आणि ह्याच्यापासून आपल्याला उशीचे कव्हर, काहीही चौकोनी आपल्याला तयार करतं, टेबल क्लॉथ काहीही करता येतं. ह्याचाच एक प्रकार मी तुम्हाला आता दाखवते, शिकवते, तो तुम्ही लक्षपूर्वक पहा मैत्रिणी. त्यासाठी मी ह्या कलरची चॉईस केलेली आहे आणि एक गाठ तयार करून घेतलेली आहे. आता आपण चौकोन तयार करू. आता ह्या चौकोनासाठी 5 टाक्यांची चेन करायची. एक झाली, 2, 3, 4 आणि 5, आणि ती जोडून घ्यायची आपल्याला. अशी जोडून घेतल्यानंतर 3ची चेन घ्यायची, 1, 2, 3. 3ची चेन झाल्यानंतर पुन्हा डबल crochet घ्यायचे 3 आणि ही चेन धरून झाली 4. अशी एक फुलांची पाकळी तयार होते. ती पाकळी तयार करून घ्यायची, ती मी तुम्हाला दाखवते. हा एक डबल crochet झाला, हा दुसरा डबल crochet झाला, हा तिसरा डबल crochet तुम्हाला माहीत झालेलाच आहे आता, आणि हा चौथा, असे 4 डबल crochet झाले हे. आता 4 डबल crochet झाल्यानंतर काय करायचं, हा पाचवा झाला, जादा झाला, 4 डबल crochet आणि 3ची चेन धरून हा 5 झाला. आता ही 3ची पहिली चेन आणि हे 3 डबल crochet असे मिळून बरोबर 4ची पाकळी तयार झालेली आहे. आता मध्ये 3ची चेन घ्यायची आहे, 1, 2 आणि 3, आणि परत आपल्याला 4 डबल crochet घ्यायचं. असं आपल्याला 4 चौक 16, 16 4 16च्या 4 पाकळ्या करायच्या आणि मध्ये 4 crochet झाले की 3ची चेन, 4 crochet झाले की 3ची चेन, असा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. मी तुम्हाला दाखवते, पूर्ण करूनच दाखवते डायरेक्ट. मैत्रिणींनो, असा हा राऊंड आपल्याला तयार झालेला आहे. 1, 2, 3 आणि हे 4, 3 डबल crochet, 4 डबल crochet, 3ची चेन, 4 डबल crochet, 3ची चेन, 4 डबल crochet, 3ची चेन आणि 4 डबल crochet. आता राहिले 3ची चेन, 1, 2, 3 आणि पुन्हा जॉईन करून घ्यायचं इथं तिसऱ्या टाक्याला. असं जॉईन झालं का, आत्ता मोठा बदल करायचा आहे, तो पहा, तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. आता काय करायचं, इथं लगेच डायरेक्ट 3ची चेन घ्यायची नाही आपल्याला. आता काय करायचं, इथं जॉईन करायचं स्लिप स्टिचने, जसं आपण जॉईन करतो तसंच इथंही जॉईन करायचं असं, आणि इथंही जॉईन करायचं. म्हणजे हे सगळं असं जॉईन करून घ्यायचं आणि पुढं चालायचं. पुढं आपल्याला दिसतो पॅसेज, या पॅसेजमध्ये काय करायचं ते पहा.
1 2 आणि 3ची चेन घ्यायची आणि परत 3 डबल crochet, 2 3, हे झाले 4. असंच घ्यायचं इथं 3ची चेन आणि 3 डबल crochet झाले 4ची पाकळी आणि पुन्हा 3ची चेन, 1 2 आणि 3ची चेन घ्यायची आणि इथं परत पॅसेजमध्ये 2 पाकळ्या आपल्याला तयार करायच्या आहेत. अशाच ह्याच्यासारखीच दुसरी करायची, 3 आणि 4 आणि आता डबलची चेन घ्यायची. हे लक्षात ठेवायचं, पॅसेज जर असेल तरच 3ची चेन आणि पॅसेज नसेल ही पाकळी आली की पाकळीवर 2ची चेन. आता इथं पुढं आपण डबल काय करणार आहोत, 4 डबल crochet 3ची चेन, पुन्हा 4 डबल crochet आणि इथं पॅसेज आला की 2ची चेन फक्त. हे एवढा बदल लक्षात ठेवायचा, बाकी काहीच नाही. असा राऊंड पूर्ण करायचा. मी एक करून दाखवते तुम्हाला. आता पॅसेज आल्यामुळे आपण 2ची चेन घेतली, तर पुन्हा पॅसेजमध्ये 4 डबल crochet नेहमीप्रमाणे, 3 आणि हे 4, 4 डबल crochet आणि 3ची चेन इथं आणि पुन्हा 4 डबल crochet. खूप सोपा आहे हा प्रकार आणि दिसायला पण अतिशय सुंदर दिसतो. सगळे फुलं फुलं दिसतात. कलर बदल जर केले ना, कलर कॉम्बिनेशन जमलं तर खूपच सुरेख दिसतो हा चौकोन. आणि 4 आणि त्याच्यापासून खूप छान वस्तू तयार करता येतात. बघा हे असं झालं, आपण मोठा मोठा चौकोन आता होत जाणार. आता पॅसेज आहे का नाही, डबल crochet आहेत, मग इथं फक्त 2ची चेन, असा बदल आपल्याला करायचा आहे. आणि ह्या व्हिडिओ मागं मागं घेऊन तुम्ही पाहत चला, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे सावकाश पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. एवढा बदल करून हा राऊंड आपण पूर्ण करून घेऊया. मैत्रिणींनो, हा राऊंड आता पूर्ण झालेला आहे असा. आता जोडायचा कसा, आता इथं पॅसेज नाही त्यामुळे 2च चेन घेतली आणि ती आता आपल्याला इथं जोडायची आहे नेहमीप्रमाणे. आता ही जोडली, जोडल्यानंतर आता काय करायचं, परत आपण हे जॉईंटच करत जायचं, असं असं आणि इथं असं. आता ह्या पॅसेजमध्ये आले. आता आपलं vinkam नेहमी पॅसेजपासूनच सुरू होतं आहे, मग हे सगळं असंच करायचं. पॅसेज आला तर हे 2 वर 2 2 असे करत जायचे. 3ची चेन आणि नेहमीप्रमाणेच आपलं ठरलेलं आहे ते सगळं.
थोडासा बदल आहे, मी तुम्हाला ते दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय करायचं आहे तो आहे. असं सगळं हे विणून घ्यायचं. 3 4 4ची झाली एक पाकळी, इथं असं झालं. आता इथं 2ची चेन घ्यायची आपल्याला, नेहमीप्रमाणे घेतली आपण. आता पुढे काय करायचं, पुढे एक पॅसेज आला ना आपल्याला. आपण काय सांगितलं, पॅसेजमध्ये दोन पाकळ्या तयार करायच्या, पण इथं तसं नाही करायचं. हा पॅसेज 4 डबल क्रोशावरचा पॅसेज आहे, त्यामुळे इथं काय करायचं आपल्याला फक्त 4 डबल क्रोशेच घ्यायचे तिथं. 1 2 3 आणि 4. आता हे पॅसेजवरचे आहेत डबल crochet, पण पॅसेज कुठला आहे, सेंटरचा नाही, मधला आहे. मग पुढं 2ची चेन घ्यायची आपल्याला, सगळीकडे 2ची चेन, फक्त मेन पॅसेजमधले दोन पाकळ्या आल्यानंतरच आपल्याला 3ची मध्ये चेन घ्यायची. इथं घ्यायची पहा 3ची मध्ये चेन. आलं का लक्षात? हाच बदल आपल्याला करायचा आहे. आणि मी नेहमी व्यवस्थित सांगते, तुमची पण जमलिंग होऊ देऊ नका, त्यासाठी सारखा पहा व्हिडिओ. आता इथं फक्त पॅसेज असल्यामुळे काय करायची, 3ची चेन घ्यायची मध्यभागी, 2 आणि 3, आणि पुन्हा अशीच पाकळी तयार करत जायची. आणि हे असंच करायचं शेवटपर्यंत. हा चौकोन आपोआप तयार होत जातो आपण असं विणल्यानंतर, फक्त विणत राहायचं. बदल काय करायचा तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. सगळीकडे 2ची चेन, फक्त इथं आल्यानंतर 3ची मध्यभागी चेन, नंतर इथं 2ची चेन घ्यायची. आता इथं जे सुरुवात होईल आता डबल क्रोशावर, तिथं पण आपल्याला 2ची चेन घ्यायची, 1 आणि 2. आणि पुन्हा इथं काय करायचं, 4 डबल crochet घ्यायचे, हाच बदल करायचा. इथं 4 डबल crochet झाल्यानंतर पुन्हा इथं 2ची चेन याच्यावरती, पुन्हा इथं 4 डबल crochet, इथं 4 डबल crochet 2ची चेन झाल्यानंतर पुन्हा 4 डबल crochet, पुन्हा 3ची चेन, पुन्हा 4 डबल crochet आणि पुन्हा 2ची चेन आणि पुन्हा इथं 4 डबल crochet. 4 डबल crochet झाल्यानंतर 2ची चेन, पुन्हा 4 डबल crochet, 3ची चेन, कोपऱ्यावरती 2 पाकळ्यांच्या मध्ये 3ची चेन आणि बाकी सगळीकडं 2 2च्या चेनी घेऊन हा राऊंड आपल्याला असा पूर्ण करायचा आहे. मी पूर्ण करून तुम्हाला दाखवते, एवढं दाखवलं ते लक्षपूर्वक पहा. मैत्रिणींनो, हा राऊंडसुद्धा पूर्ण झालेला आहे. आता आपण जॉईन करून घेऊया. 2ची चेन घेऊन 1 आणि 2 आणि इथं तिसऱ्या टाक्यामध्ये जॉईन करून घ्यायचं आपल्याला नेहमीप्रमाणे.
सैल घेतले ना मी विणकाम, त्यामुळे ते निसटते. असं हे जॉईंट झालं आणि असा हा चौकोन तयार झाला. तुम्ही असाच मोठा चौकोन तयार करायचा आहे पाहिजे तेवढा तुम्हाला, आणि कलर पण पाहिजे तसेच वापरायचे तुम्ही. सहसा मधलं फुल डार्क डार्क कलरचं आणि बाजूची विण जर फेंट कलरची असेल तर खूपच सुंदर दिसतात, अतिशय सुंदर दिसतात हे कवर उशीला जर केलं तर, किंवा टेबल क्लॉथ. चौकोनी कुठलीही डिझाईन केली तरी छान दिसते. तर हा व्हिडिओ तुम्ही माझा पहा. आपण हे कट करून घेऊया, म्हणजे सुटसुटीत चौकोन होईल. हा व्हिडिओ आपला पूर्ण झालेला आहे, चौकोन पण पूर्ण झालेला आहे. तुम्ही हे सतत पहा, प्रॅक्टिस करा आणि विणकाम करा. आणि चौकोन तुम्हाला कसा वाटला, विणकाम कसं वाटलं, सोपं आवडते मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ माझा तुम्ही पाहाल अशी मी अपेक्षा करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत माझा सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार.